नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपण आज कांदा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. इथं केरन टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनी, तर त्यांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्याकडून चर्चा करून घेऊ. अ, नमस्कार, अ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव चेतन मधुकर अनारसे, राहणार पिंपरी रौळस, तालुका निफाड.
तालुका आणि अ, आपण अ, कांद्याचं पीक किती वर्षापासून लावताय?
पाच सात वर्षापासून पीक घेतो मी कांद्याचं.
बरं, यावर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कांदा पिकाला वापरली, बरोबर?
हो.
आपले कांदे अ, किती महिन्यात झाले आता?
साधारणतः दोन महिन्याचे, साठ दिवसाचे.
बरं. बरं, केरन टेक्नॉलॉजी वापर आपण अ, कसा केला आहे बरं?
दोन वेळा स्प्रे केला आणि एक वेळेस का खताला चोळून टाकले.
बरं, साठ दिवसाच्या मानाने अ, आता हा कांदा आहे, त्याची पातींची संख्या, त्याची मांड आणि मुळ्यांचा जो जारवा आहे, आता कांद्याचं पीक ऑलरेडी पाण्यावर आलेलं आहे पूर्ण, त्याच्या मुळ्या तुटल्या त्याच्या उपटताना, बरोबर?
हो.
तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशी झाली मांड? तुम्ही आता समजा सात वर्षापासून कांद्याचं पीक करताय, बरोबर ना?
हो.
मग साठ दिवसाच्या मानाने या कांद्याची काय क्वालिटी कशी आहे,
साठ दिवसाच्या मानाने चांगली मांड झाली. दोन महिन्यात चांगला माल तयार झाल्यासारखंच.
बरोबर ना? आणि पातींची संख्या कशी आहे त्याला, बरोबर ना?
भरपूर पात.
आणि तुमचा रासायनिक खतांचा किंवा औषधांचा खर्च जो आहे त्याच्यात काही बदल झालाय का
मग औषधं कीटकनाशक मला फक्त दोनच फवारणी करावं लागल्या यावर्षी. दरवर्षी चार ते पाच फवारणी होतात साठ दिवसात.
साठ दिवसामध्ये? आणि बुरशीनाशक
बुरशीनाशक सुद्धा.
म्हणजे फवारण्यांचा, तीन फवारण्यांचा खर्च तुमचा कमी झाला जवळपास, बरोबर ना?
हो.
आणि त्या मानाने त्याची क्वालिटी वाढली, बरोबर ना?
हो.
आता हे शेतकरी मित्र आहे, त्यांचे कांदे त्या बाजूला, त्या कांदे सगळे अ, एक दिवशीचा फक्त फरक आहे लागवडीमध्ये, बरोबर? तर त्या शेतकऱ्यांचं बी आपण मनोगत घेऊ. अ, नमस्कार, अ, आपलं पूर्ण नाव सांगा बरं.
मग गणेश दौलत अनारसे, राहणार पिंपरी रौळस, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आता हे अ, त्या बाजूचे कांदे आपले, बरोबर?
हो हो.
बरोबर ना? आता हे कांदे आणि हे कांदे लागवडीमध्ये किती फरक आहे बरं?
एक दिवसाचा फरक.
बरोबर.
हम्म.
तर मग आता ही जी याची वाढ आहे, पातींची संख्या आहे किंवा ही पातींची जाडी जी आहे ना, जाडी ही बघ इकडे दाखवा, ही जी पातींची जाडी आहे ती जाडीमध्ये सुद्धा जबरदस्त जमीन फरक आहे, बरोबर ना?
हां. हो.
तर मग आता तुम्हाला काय वाटतं, समजा आता तुम्ही केरन टेक्नॉलॉजी तुम्हाला म्हणजे माहितीच नव्हती किंवा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, बरोबर?
हो.
तर मग आता या शेतकरी मित्रांनी जी वापरली इथं आपण लाईव्ह बघतोय, वापरलेलं न वापरलेलं, बरोबर?
हम्म. हम्म.
हे वापरलेलं ह्या बाजूचं, न वापरलेलं ह्या बाजूचं, काय वाटतं तुम्हाला?
काय इकडली मांड झालेली, इकडले नाही झालेली.
बरोबर.
हम्म.
आणि अजून त्याची समजा अ, जी पातींची संख्या आहे किंवा पातींची जाडी आहे, लांबी आहे, बरोबर?
हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत वजनाच्या दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कांद्याचं जे निघणारे पीक तर ते आता ह्या साठ दिवसाच्या वाढीमध्ये तुमचा एक कांदा साठ दिवसात झालाय, बरोबर?
हम्म. हम्म. हो.
तर काय वाटतं तुम्हाला वजनात किती फरक पडू शकतो?
भरपूर पडू शकतो ना. याची मांड भरपूर झालेली आहे ना, याची मांडच नाही झाली.
बरोबर ना? बरं, ओके, धन्यवाद. आता जे आपण अनुभव घेतलाय तर ही केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी.
मग इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता आता?
केरन टेक्नॉलॉजी वापरावा तुम्ही.
वापरा, म्हणजे थोड्या क्षेत्राला वापरून अनुभव घ्या, बरोबर ना?
हो.
बरोबर ना?
हो.
आता तुम्ही तर अनुभव घेतलाय ना, मग हा अनुभव आपण इतर शेतकरी मित्रांना सांगितलाच पाहिजे, दाखवलाच पाहिजे, बरोबर ना?
हो.
ओके, धन्यवाद.